बेळगाव, कारवार, निपाणी, बिदर पालखीचा संयुक्त महाराज बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
विषय झाला म्हणजे मागच्या महिन्यामध्ये कन्नड प्राधिकरण नावाने एक बैठक घेण्यात आली जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये. ती बैठक झाल्यानंतर 100% कन्नड सक्ती करण्याचा फतवा त्यांनी काढला. तो फतवा काढल्यानंतर महापालिकेमधले सगळे फलक काढून फेकून फक्त एका भाषेत फलक लावण्यात आले. ते फलक काढल्यानंतर जे महापौर आणि उपमहापौरांच्या गाड्या होत्या त्यांच्या नंबर प्लेटसुद्धा काढून फक्त कानडी भाषेत लावलेल्या. म्हणजे देशभरामध्ये HSRP number plate compulsory असताना त्याचंसुद्धा व्हायोलेशन त्यांनी केलेलं आहे. आणि ही 100% कन्नड सक्ती करून त्यांनी भारतीय संविधानातल्या कलम 29(1), 350 अ आणि 350 बचं थेट उल्लंघन करालेत. भाषिक अल्पसंख्याक आयोगाचे चीफ सेक्रेटरी शिवकुमार बेळगावात आलेले, त्यांना आम्ही हे निवेदन दिलेलो. त्यांनी जाताच दिल्लीमध्ये पोचून लेखी सूचना जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आणि कॉर्पोरेशन कमिशनरला दिलेल्या. त्या लेखी सूचना देऊनसुद्धा आमच्या त्या सूचनांनासुद्धा वाटण्याची अक्षता ह्या बेळगावच्या जिल्हा प्रशासनानं दिलेल्या आहेत. बेळगाव जिल्ह्यातले आणि मराठी बहुभाषिक भागातले प्रतिनिधी म्हणून आम्ही तुम्हाला विनंती करालोय की मराठी भाषिकांच्या या लढ्याला म्हणजे जरी चळवळ म्हणून तुम्ही पाठिंबा देत नसला तरी मराठी भाषिक मतदारसंघाचे प्रतिनिधी म्हणून याचा तुम्ही विचार करावा. आम्ही कायद्याच्या चौकटीच्या बाहेर जाऊन काही मागणी करत नाही. देशाच्या संविधानानं आम्हाला मूलभूत अधिकार दिलेले आहेत, तेवढे मूलभूत अधिकार मिळवून देण्यासाठी तुम्ही आवाज उठवावा. मागच्या वेळेला सुद्धा तुम्ही आपली ओळख करून देताना मी राष्ट्रीय पक्षाचा नेता नंतर आणि मराठी भाषिक म्हणून तुमची स्वतःची ओळख करून दिलाय. तेवढी एक आशा ठेवून आम्ही तुमच्याकडे आलोय की मराठी भाषेसाठी सन्मान राखण्यासाठी तुम्ही नक्की पाऊल उचलाल. मी तुम्हाला आमच्या संघटनेच्या मार्फत, बेळगाव शिवसेनेच्या मार्फत, खानापूर तालुका युवा समितीच्या मार्फत, खानापूर समितीच्या मार्फत विनंती करालोय. निवडणुकीमध्ये सगळे एकामेकाचे आम्ही विरोधक राहू, एकामेकाच्या समोर दंड थोपटून एकामेकासोबत संघर्ष करू, पण मराठीचा विषय ज्या वेळेला येतोय त्यावेळेला आपली संस्कृती आणि भाषा टिकवणं, वाचवणं आणि जगवणं हे आपल्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे. त्याची कुठेतरी तुम्ही जाण ठेवा आणि ह्याच्याबद्दल नक्की आवाज उठवा आणि ह्याचा पाठपुरावा करा अशी विनंती करालो.
साहेब, मागील वेळी ज्यावेळेला आम्ही खानापूरमध्ये तुम्हाला भेटलेलो त्यावेळेला खासदार साहेबांशी तुम्ही आमची मुलाखत करून दिला फोनवरती आणि बस स्थानक, तिथलं हॉस्पिटल आणि हेस्कॉमचं कार्यालय हे नव्यानं होत असताना तिथं कन्नडबरोबर मराठीत फलक लावावेत अशी आमची विनंती होती. त्याच्यावरती कोणतीही कारवाई अजून झालेली नाही. त्यासाठी आम्ही समस्त मराठी भाषिकांच्या वतीनं तुम्हालाही विनंती करायला.
आणखी भरत साहेब, तुम्ही आता जो धनंजयनं सांगितल्याप्रमाणे तुम्ही सरकारनं कायदा केलेला आहे की 60% कानडीकरांच्या उर्वरित भागात मराठी लावा, तो लावण्याचा अधिकार सरकारचा आहे की नाही? तर त्या दृष्टिकोनातून तुम्ही त्या दृष्टीने प्रयत्न करावेत आणि मराठीला स्थान द्यावं.
आणि मुख्यमंत्र्यांच्या कानावरतीपर्यंत, कर्नाटक मुख्यमंत्र्यांच्यापर्यंत तुम्ही ही गोष्ट कानावरती घालावी आणि त्याचबरोबर 865 खेडी सोडून जी कन्नड शक्ती आहे तुम्ही खुशाल तुम्ही उर्वरित भागात लावा, त्याच्याबद्दल आमचं काही दुमत
100% लावा बाकी.
काही तक्रार नाही.
नाही. ही 865 खेडी विवादित असल्यामुळे सुप्रीम कोर्टामध्ये हा केस दाखल असल्यामुळे त्यासाठी तुम्ही एक मराठी माणसांचे प्रतिनिधी म्हणून, एका राष्ट्रीय पक्ष नव्हे तर मराठी माणसांचे लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही हे करायला पाहिजे. त्यासाठी तुम्ही कराल ही आमची अपेक्षा आहे.